नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सर्वांच्या आवडीची गाजर हलवा. मग पाहूया आपण कसा बनवला गाजर हलवा. त्यासाठी काय काय लागले साहित्य. छान असे मस्त ताटात थंडीचा सीझन चालू आहे आणि मार्केटमध्ये खूप छान अशी फ्रेश गाजर आलेले आहेत. मग आपण आता पाहूया कसा बनवला गाजरचा हलवा. त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. तर इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर गाजरवरचे सर्व साल काढून टाका. अशा पद्धतीने गाजरचं सर्व गाजरचे साल काढा. गाजरचे साल नाही काढले, न साल काढता केलं तर आपल्याला हलवा खाताना ते कचकच लागतो, म्हणून गाजरचे पूर्ण साली काढून घ्या आणि किसणीने गाजर सर्व खिसून घ्यायचे. तर जास्त बारीक पण खिसणीनं खिसायचे नाही, जास्त मोठ्या पण नाही, अशा मध्यम आकाराच्या खिसणीने सर्व गाजर खिसून घ्या. तर हे पहा, इथे आता सर्व गाजर हे खिसून झालेले आहे. दोन प्रकारचे गाजर भेटतात आपल्याला मार्केटमध्ये, तर जे मी दाखवले त्या पद्धतीचेच गाजर घेऊन यायचे. त्याचा गाजरचा हलवा खूप छान होतो आणि चवीलाही लागतो. आपण आता इतर साहित्य बदाम, मनुके, काजू, वेलची पावडर, खवा आणि साखर. आता एक खलबत्ता घ्या, त्यामध्ये काजू अर्धवट असे चेचून घ्या. काजू चेचून झाल्यानंतर बदामही त्याच पद्धतीने अर्धवट असे चेचून घ्या किंवा मिक्सरला तुम्ही अर्धवट ओबडधोबड भरड असे मिक्सरलासुद्धा वाटून घेतले तरी चालेल. तर गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये 1 चमचा तूप घाला आणि आपण चेचून घेतलेले काजू आणि बदाम तुपामध्ये थोडेसे भाजून घ्या, म्हणजे ते आपले हलव्यामध्ये खूप छान असे लागतात. तर दोन्ही आता भाजून झाल्यानंतर मनुके घाला आणि लगेचच काढून घ्या. परत 1 चमचा तूप घाला, त्यामध्ये खवासुद्धा तुपामध्ये भाजून घ्या, म्हणजे छान असा रवाळ होतो तो आणि हलवाही आपला छान होतो.
तर खवाही तुपामध्ये भाजल्यानंतर डिशमध्ये काढून घ्या आणि त्याच कढईमध्ये परत 1 चमचा तूप घाला. जे किसलेलं गाजर आहे ते घाला. गाजराचा आपल्या कलर चेंज होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्या. बारीक गॅसवरती सर्व गाजर परतून घ्या. तर हे पहा, असं पूर्ण बघा कलर चेंज झालेला आहे. आता साखर घाला. साखर ही तुमच्या आवडीनुसार कमी गोड किंवा जास्त गोड ही तुम्ही टाकू शकता. आणि साखर घातल्यानंतर सर्व साखर गाजरमध्ये मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. पूर्ण साखर विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम बारीक ठेवा. अधूनमधून सतत असं गाजरचा हलवा हलवत राहायचं. दूध घातल्यानंतर गाजरचा हलवा करायला खूप वेळ लागतो, म्हणून मी तुम्हाला खवा घालून गाजरचा हलवा कसा बनवायचा ते दाखवत आहे. तरी ते आता सर्व आपली साखर विरघळलेली आहे. आपण आता तुपामध्ये जो भाजून घेतलेला खवा आहे तो घाला. तो सुद्धा गाजरमध्ये सर्व मिक्स करून घ्या. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर हे पहा, इथे आता सर्व मिक्स झालेलं आहे. आता जे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले ते घाला, वेलची पावडर घाला आणि छान सर्व मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा, नाहीतर आपला हलवा करपू शकतो. बारीक गॅसवरतीच खवा घातल्यानंतर हलवा हा बनवून घ्यायचा. आणि हे पहा, आपला आता हलवा तयार झालेला आहे. चमचा पडत नाही म्हणजे आपला हलवा आता व्यवस्थित शिजलेला आहे. आपण आता डिशमध्ये किंवा बाऊलमध्ये सर्व करून घेऊया. मस्त ड्राय खवा घातलेला हलवा कसा वाटला मग? आवडला ना? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंटही द्या, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मग पुन्हा भेटू तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या साध्या व सिंपल झटपट होणाऱ्या कमी वेळात कमी साहित्यात होणाऱ्या जयश्री's रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.